नमस्कार. आता रणदिवेंच्या दारात जोगतीण आलेली असते. जोगतिणीचा आवाज ऐकून सुमित्रा बाहेर येते. सुमित्रा बघते बघते तर काय, जोगतीण दारात आलेली आहे. सुमित्रा आलेली असते, तिच्या पाठोपाठ जानकीसुद्धा येते. जानकी आणि सुमित्रा दोघंही खूप आग्रहाने जोगतिणीला आतमध्ये घेतात, तिला बसायला देतात आणि तिला म्हणतात, बस बस माई बस. त्यानंतर जोगतीण बसलेली असते. आता सुमित्रा म्हणते, माझ्या सुनेला चांगलाच असा आशीर्वाद दे ग माई, चांगलाच आशीर्वाद दे. त्यावेळी जोगतीण आता जानकीला आशीर्वाद देणार असते. जानकी हे आता जोगतिणीने आणलेल्या देवाच्या पाया पडत असते. त्यावेळी जोगतिणीला दिसतं दिसतं तर काय, ते खूपच भयानक असतं. जोगतीण म्हणते, अगं माई तुला काय सांगू, हिच्या आयुष्यात ना खूप मोठं वादळ येणार आहे आणि त्या वादळापासून हिने खूपच आता खचून न जाता त्याला धैर्याने सामोरं जावं लागणार आहे. ते वादळ असं भयानक असणार आहे, पण हिने ते धैर्या धैर्याने सामोरं जाऊन त्याला परतवून लावायचं आहे. हिला खूपच जपून वापरा वागावं लागणार आहे. हे ऐकून आता सुमित्राला मोठा धक्का बसला असतो. तिथे ऋषिकेश सुद्धा असतो. ऋषिकेश हे सगळं ऐकून विचार करू लागतो. आता ऋषिकेश लगेच सुमित्राजवळ जातो आणि म्हणतो, आई तू काळजी काही काळजी करू नको, मी आहे जानकीसोबत, जानकीला काहीही होणार नाही. आणि तो जानकीसोबत जातो आणि जानकीला म्हणतो, काही काळजी करू नको, ह्यातसुद्धा आपण दोघं मार्ग काढू. आता हे ऐकल्यावर जोगतीण म्हणते, होय तुझ्यासोबत तुझा नवरा आहे, तू नक्कीच यातनं बाहेर येशील, पण एक गोष्ट लक्षात घे, हेच वादळ तुझ्या आयुष्यातील आता भयानक वादळ असणार आहे आणि यातून तुला तुझा भूतकाळ आणि भविष्यकाळसुद्धा दिसणार आहे. आता वर्तमानात तुला खूप जपून राहायचं आहे आणि प्रत्येक गोष्टीवर तुला मात करायची आहे आणि हे एकदा तू मात केलीस ना की तुला खूप चांगले दिवस येतील. हे ऐकल्यावर आता ऋषिकेश आणि जानकी आतून खुश झालेले असतात, कारण त्यांना कळत असतं की आपल्या आयुष्यातील आता वाईट काळ संपणार आहे. जरी वाईट असं काहीतरी घडणार असलं तरीसुद्धा त्यावर मात करून आपण चांगल्या काळात सुरुवात करणार आहोत. त्यामुळे दोघंही थोडेसे खुश झालेले असतात. आता देवाने जोगतिणीच्या रूपात घरी येऊन आता जानकी आणि ऋषिकेशला सांगितलेलं असतं की तुमच्या आयुष्यातील वाईट काळ संपत आलेला आहे, पण तुम्हाला आता आलेल्या वर्तमानात खूपच धैर्याने आणि संयमाने सामोरं जावं लागणार आहे, खूप स्वतःला जपावं लागणार आहे. त्यामुळे जानकी आणि ऋषिकेश येणाऱ्या वादळासाठी आता पुरेपूर तयारीनिशी सज्ज होणार आहेत. मित्रांनो, ते वादळ कसं असेल ते पाहणे नक्कीच कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.